नमस्कार प्रिय गुंतवणूकदार आणि व्यापारी. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही संस्थेच्या सर्व पॅरामीटर्सकडे बारकाईने लक्ष द्या. आता आपण कंपनीचे सध्याचे कार्यप्रदर्शन निर्देशक पाहू. The Baldwin Insurance Group, ticker BWIN. हे पुनरावलोकन 25 मे 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company the Baldwin Insurance Group Inc उपवर्गातील आहे. फेअर एक्सचेंज 5 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात, जी प्रातिनिधिक नाही. आम्ही व्हिडिओच्या शेवटी अंतिम निर्णय पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी -7 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1.7 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे बाजाराच्या चौकटीत संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल 1.9 गुण असल्याचे आपण पाहू. कंपनीच्या -7 गुणांच्या रेटिंगच्या विरुद्ध The Baldwin Insurance Group. कंपनीच्या समभागांच्या किमतीच्या हालचालींची तुलना करून the Baldwin Insurance Group Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहू शकतो की 12 महिन्यात कंपनीचे shares the Baldwin Insurance Group 8% गतिशीलता दर्शविली. 4.3% उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल the Baldwin Insurance Group Inc 4.42 अब्ज डॉलरचे मूल्य आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल $14 अब्ज आहे. The Baldwin insurance group 32.207% वाटा आहे, तो उपवर्गातील नेत्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $0.61 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल 11 अब्ज डॉलर्स आहे. The Baldwin insurance group 5.374% वाटा आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आपण खालील पाहू शकतो. Share the Baldwin Insurance Group share बाजाराच्या मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 32.207% आहे. पुस्तक मूल्य 5.374% आहे.
हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 83% कमी आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब -1 पॉइंट. संस्थेचे कर्ज 0.578 अब्ज इतके आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या 258.7% आहे. कंपनीचे कर्ज रेटिंग खूप वाईट -2 गुण. कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर 0 आहे. उपवर्गातील सरासरी 562.5 आहे, जी उपवर्गातील सरासरीपेक्षा खूपच वाईट आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे फायद्याचे रेटिंग खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$32 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे $262 दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर 3.1 आहे. उपवर्गासाठी सरासरी 2.8 आहे, जी उपश्रेणीच्या सरासरीपेक्षा 11% जास्त आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $1420 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. उपश्रेणीमध्ये सरासरी 0.5% सह सीमांतता -2.3% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 2.8% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन पास करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचारी संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 70.88% आहे. हे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 120% अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 1,075,000 डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी 2,366,000 डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 54.6% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यमापन चांगले 0.5 गुण.
प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम उणे 7.8 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी 4.2 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 85% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट उणे 0.5 गुण. संस्थेच्या प्रति कर्मचारी विक्रीचा हिस्सा 345 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी 839 हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 143% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन पास करण्यायोग्य उणे 0.5 गुण. विक्रीसाठी शेअर्स 7.6% आहेत. उपवर्गासाठी सरासरी 4.2%. हे लहान पिळण्याच्या जोखमीचे सूचक आहे. सूचक 14 कंपनीसाठी 40% पातळी दाखवते. The Baldwin Insurance Group Inc. उपवर्गात RSI पातळी 14 43% आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $38.01 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $47.39 आहे. वास्तविक अंदाजाची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे 25% आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे सारणी पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक द्या. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज विश्लेषणाच्या परिणामांवर आधारित the Baldwin Insurance Group stock मूल्यांकन संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर $38 वर विक्री व्यापार उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे मूल्यांकन खूपच कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन निकष वापरून केले जाते. अकिमचा निर्देशांक 33.55 वर नफा घ्या. स्टॉप लॉस 42.45 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 24 जून 2025 रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल.
किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर WTM मुख्य खरेदी ऑर्डर असेल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. कोणत्याही ऑर्डर बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर अंतिम किमतीला बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets, तुम्ही खरोखरच या ग्रहावरील सर्वोत्तम प्रेक्षक आहात.